विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील सत्ताधाऱ्यांनी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करण्याचे आश्वासन दिलेलं होतं. दिलेलं आश्वासन पाळावं या मागणीसाठी महाराष्ट्रभर शेतकऱ्यांची जी आंदोलने झाली, त्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांचं कर्ज 30 जून 2026च्या आत माफ करण्याची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी केलेली आहे. मागील अनुभव पाहता केवळ थकीत कर्जच शेतकऱ्यांचं माफ होत असतं. महाराष्ट्रात सध्या ऊसाचा गाळप हंगाम हा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. शेतकऱ्यांना पहिली उचल रास्तप्रमाणे मिळावी यासाठी kisan सभा आणि ऊस उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने जोरदार आंदोलने सुद्धा सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर बऱ्याचदा बँका कारखान्यांना संपर्क करतात आणि शेतकऱ्यांच्या पहिल्या उचलीमधून किंवा ऊस पेमेंटमधून परस्पर कर्जाची वसुली कारखान्यांच्या माध्यमातून करतात. असे झाल्यामुळे ऊस उत्पादक शेतकरी परिस्थिती नसताना सुद्धा थकीत कर्जदार राहत नाही, ते नियमित कर्जदार बनतात आणि कर्जमाफीपासून वंचित राहतात. ऊस उत्पादक शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहायला नको असतील तर अशा प्रकारची कर्जमाफ वसुली ही कारखान्यांच्या मार्फत परस्पर होता कामा नये. kisan सभेच्या वतीनं आम्ही आवाहन करतोय की कारखान्यांनी अशा प्रकारे परस्पर शेतकऱ्यांची कर्जवसुली करू नये, कर्जाच्या हप्ते हे ऊस पेमेंटमधून वसूल करू नये, जेणेकरून असे सर्व शेतकरी हे कर्जमाफी योजनेसाठी पात्र राहतील. कारखान्याने आगळीक केली आणि परस्पर अशा प्रकारची वसुली केली तर कर्जाची संपूर्ण जबाबदारी या कारखान्यांवर राहील. शेतकरी आपल्या कर्जाची जबाबदारी घेणार नाही. त्यामुळे कारखान्यांनी सहकार्य करावं आणि अशा प्रकारच्या कोणत्याही कर्ज वसुलीसाठी बँकांना सहकार्य करू नये, असं आवाहन kisan सभेच्या वतीनं आम्ही करतो आहोत.